नमस्कार, सातारा आवाजच्या बातमीपत्रात मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो।
संभाजी महाराज की एक मराठा एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं
जय। लाख मराठा, लाख मराठा, नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं, घेतल्याशिवाय राहत नाही।
घेत नाही, एक मराठा,
लाख मराठा। मराठा क्रांती मोर्चा राजधानी सातारा आणि संपूर्ण मराठा समाजातून लाखोंच्या करोडोंच्या संख्येने मराठा समाज हा 29 तारखेला मुंबईला आझाद मैदान येथे कूच करणार आहे आणि सरकारने आम्हाला अडवण्याचा प्रयत्न करू नये। सरकारला आम्ही कळून सुद्धा देणार नाही की आम्ही गनिमी काव्यानं लाखोंच्या संख्येनं करोडोंच्या संख्येने कसं मुंबईमध्ये पोहोचू हे सरकारच्या लक्षात सुद्धा येणार नाही आणि या समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही मागं हटणार नाही। मराठा समाज हा आरक्षणापासून फार पूर्वीपासून वंचित राहिलेला आहे, पण आता मराठा समाजातील तरुणांना आरक्षणाची अत्यंत नितांत गरज असल्यामुळे आम्ही ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही आणि जर सरकारनं बळाचा प्रयोग करण्याचा प्रयत्न केला तर त्याचे सरकारला गंभीर परिणाम भोगावे लागतील। परिणामी आम्ही सरकारला खुर्चीवरनं पाय उतार करायला सुद्धा मागं पुढं बघणार नाही, हा सरकारला मराठा समाजातर्फे इशारा देण्यात येत आहे।
जय मराठा। छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीतून मराठ्यांचा यलगार आज प्रचंड संख्येने झालेला आहे। सरकारने याची दखल घ्यावी, गांभीर्याने दखल घ्यावी। सरकारने याची जर गांभीर्याने दखल नाही घेतली तर परिणाम हे मोठ्या प्रमाणात भोगावे लागतील। आमच्या मराठा समाजातर्फे जरांगे पाटील दादा संपूर्ण मराठा समाजासाठी आंदोलन करतात आहे, त्याचप्रमाणे त्यांच्यासाठी आपल्या सातारा जिल्ह्यातून आमच्या 75 वर्षीय तरुण तात्या सावंत हे त्यांना सपोर्ट करण्यासाठी जाणार आहेत। जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आता माघार नाही। प्रत्येक गावागावातून आम्ही मराठ्यांनी एल्गार केलेला आहे, एक घर एक गाडी। करोडोच्या संख्येने मराठ्यांनी मुंबईत पोहोचावे। तुम्हाला छत्रपतींची शपथ आहे, कुणीही मागं राहू नये। जय शिवराय, जय मराठा।
हे सरकार 16 पासून आम्हाला तंगवतंय असं दिसतंय, कारण की त्यावेळेस सुद्धा कोपर्डीच्या ताईला आजपर्यंत त्याच सरकारने, आज जे सरकार आहे, जे मुख्यमंत्री आहेत, त्यांनीच आजपर्यंत त्या ताईला न्याय देऊ शकले नाहीत. करोडो लोकांना काय न्याय देणार, ही आमची समाजाची भावना आहे. अरे तुम्ही आज समाजाच्या एका मुलीला जे अत्याचार झाला त्या मुलीला तुम्ही न्याय नाही देऊ शकला तर समाजात तुम्ही कार्य काय करू शकता, हे आज प्रश्न मोठा पडलेला आहे. आज महाराष्ट्रामध्ये 3 वेळा उपोषणं झाली. आज जरांगे पाटील दुसऱ्यांदा मुंबईला चाललेत आणि आज चाललेत म्हणजे समाज चाललाय त्याच्याबरोबर. आज आम्हाला खात्री पटली की जर जरांगे पुढे जाऊन मराठा समाजाला जर आरक्षण मिळत असेल, मग तो 96 कुळे असू नाही तर कुणबी असू, कुणी पण असू, आम्ही सुद्धा कुणी 96 कुळे, जो कोण राणे जो बोलतोय ना 96 कोळी, अरे आम्ही पण 96 कोळी, आम्ही पण इज्जतदार आहोत, आम्ही पण खानदानी आहोत. आम्हाला लाज नाही वाटत मराठ्याला आरक्षण मिळावं म्हणून भांडायला, आम्हाला लाज नाही वाटणार आहे. आमच्या एखाद्या सामान्य माणसाला न्याय मिळून त्याच्यातनं आरक्षण मिळून तो मुलगा मोठा झालेला, तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे. त्या तुम्ही नेते आहात, मंत्री आहात आणि तुम्ही समाजाला न्याय मिळवून देणाऱ्या माणसाबद्दल तुम्ही आज नको ते शब्द बोलता आणि नको ते राजकारण करता.
आम्ही उद्या लाखोच्या संख्येने मुंबईला धडकणार आहे आणि हा लढा जो आम्ही आरक्षण घेत नाही तोपर्यंत आम्ही आता ह्यावेळेस माघार नाही. फक्त सरकारनं एकच शब्द लक्षात ठेवावा की मराठा खडा तो सरकार से बडा. आता ते निवडून कसे येतात किंवा प्रत्येक वेळेस झेडपी पंचायत समिती, झेडपी इलेक्शन, नगरपालिका, महानगरपालिका आता येऊ घातलेत तर सरकारनं आमची गंभीर दखल घ्यावी, नाहीतर त्याचे परिणाम मतपेटीतून मराठा समाज कसा देतो हे त्यांना लक्षात येईल.
आता उद्याचं जे उपोषण आहे ते मराठा आरक्षणासाठी शेवटचं उपोषण करणार आहे. इथून पुढं हीच वेळ येणार नाही. आंदोलन हे फक्त जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत संपणार नाही.
जय शिवराय, जय संविधान, जय भीम. आज आपले सातारा जिल्ह्यातून ऑल इंडिया पॅन्थर सेना मी जिल्हाध्यक्ष आदित्य गायकवाड तसेच गरुडा साम्राज्य संस्थापक सर्व कार्यकर्ते व सर्व पदाधिकारी यांनी आपले जरांगे पाटील साहेब यांना आम्ही पहिल्यापासूनच म्हणजे आंदोलन प्रत्येक आंदोलनामध्ये मी आहे त्यांच्या ज्या ज्या पक्षामध्ये होतो त्या त्या पक्षापासून मी त्यांच्यावर आहोत. पण आमचे सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार हे तिथून त्यांच्या अख्ख्या महाराष्ट्रामधून त्यांचा पाठिंबा त्यांना दिलेला आहे. आणि विषय असा आहे की मुंबईमध्ये जर हा मोठा जो आपला रॅली जी येणार आहे, पण सरकारला मी एकच सांगतो की त्यांनी एक रस्ता आम्हाला द्यावा. महाराष्ट्रामधून आमचे सर्व भीमसैनिक शिवसैनिक येणार आहे आणि सातारा जिल्ह्यातून आमचे जे तात्यासाहेब आहेत हेही त्यांच्यावर उपोषणाला बसणार आहे. तरी आम्ही सर्व सातारा टीम यांच्यावर आहोत आणि राहणारच आहे आणि आरक्षण हे मिळालं पाहिजे ही एक भीमसैनिक बी सांगत आहे.
शिवरायांच्या पावनभूमीत सातारा जिल्हा श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब व श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह महाराज भोसले साहेब या दोघांचाही पाठिंबा आज मराठा क्रांती मोर्चाच्या सर्वांना आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा आहे व साताऱ्यातनं खूप सारे सर्वजण जी लोक असतील मराठा समाज म्हणून आता खूप वर्ष झालं संघर्ष करतेत, पण त्यांना न्याय भेटत नाहीये. तो न्याय आता लास्ट राहिलेला आहे मुंबईला. तो आम्ही म्हणजे आरक्षण घेतल्याशिवाय माघार येणार नाहीये. आमचे 75 वर्षाचे तात्या सावंत आहेत, ते उपोषणाला बसणार आहेत. त्यांनी सुद्धा मनोज जरांगे पाटील दादांना पाठिंबा दिलेला आहे व पूर्ण सातारकर माझ्या माता भगिनी त्या सुद्धा लहान मुलं असू दे, बाळ असू दे, पण त्यांना मुंबईला जाऊन आरक्षण घेतल्याशिवाय माघार घेणार नाहीये।
जे आता मनोज पाटलांनी जे आपलं मराठी बांधवांसाठी जे पाऊल उचललेलं आहे ते खरंच खूप गरजेचं आहे आणि या त्यांच्या लढाईमध्ये आम्ही सर्व सैनिक बांधव सातारा जिल्हा त्यांच्या सोबत राहणार आहे आणि त्यांना आम्ही पाठिंबा देत आहोत।
सागर मुंबईच्या दिशेने आता निघालेला आहे आणि हा मराठ्यांचं वादळ आता कोणीही रोखू शकणार नाही. आता प्रत्येकाने समाजाने लढण्याची गरज आहे. जे लढतायत त्यांना साथ द्या, त्यांच्या खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे राहा आणि प्रत्येकाने या 29 तारखेच्या लढ्यात सगळ्यांनी साथ द्या. कारण सणसूद करत बसायला, सणसूद आपल्या मुलांना जर आरक्षण मिळालं तर ते लाखोंचे पगार घेतील, ह्याच्यापेक्षाही आपण छान पद्धतीनं पुढचा सण साजरा करू शकतो. त्याच्यामुळे प्रत्येक मराठा बांधवांना मनोजदादांना साथ देण्यासाठी, मराठ्यांना साथ देण्यासाठी सगळ्यांनी यावे मुंबईच्या दिशेने, एवढंच.
जय शिवराय, जय भीम, जय लहुजी, जय संविधान. आज जे मराठा समाज आरक्षणासाठी झगडत आहे त्यांना हे आरक्षण 100% मिळालंच पाहिजे. आणि आमच्या ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार आजही त्यांना पाठिंबा देऊन जाहीर केलेलं आहे की मराठा समाजाला आरक्षण हे मिळालंच पाहिजे.
महिला भगिनी आहे सुवर्णाताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही महिला भगिनी गोळा करून का असं ते युवक गोळा करून मुंबईला जाणार आहे आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आता मराठीची क्रांती पेटलेली आहे, ती क्रांती शेवटपर्यंत पेटवत ठेवायची आम्हाला. फक्त सरकारने आम्हाला साथ द्यावी. आज छत्रपतीचा बालेकिल्ला आहे आणि छत्रपतीचा बालेकिल्ला आम्हाला सगळ्या छत्रपतीने आम्हाला पाठिंबा दिलेला आहे मराठी क्रांती मोर्चासाठी. तर आम्ही बी त्यांच्या पाठीशी ठाम आहे आणि मराठा क्रांती मोर्चाची तेज ही अशीच पेटत राहावी. आणि आमच्या महिला भगिनी गोळीबारमधून जेवढं यायला प्रयत्न केलेला आहे सुवर्णाताई पाटीलच्या नेतृत्वाखाली तेवढा आम्ही प्रयत्न करणार आहे जास्तीत जास्त संख्येने.
सातारा जिल्ह्यातील जे शूरवीर आहेत हे भारताच्या सीमेवर कशा पद्धतीने लढतात हे आपण सर्वांनी इतिहास पाहिलाच आहे. त्याच पद्धतीने आज सातारा जिल्ह्यातील जे शूरवीर आहेत हे आज आरक्षणाच्या महासंग्रामामध्ये उतरणार आहेत. त्यामुळे याची खूप मोठी दखल ही सरकारने घ्यावी आणि हे जे शूरवीर आहेत ते आता मागे हटणार नाहीत. एक मराठा लाख मराठा.
मुंबईसाठी जाणार आहोत. सर्व समाज ह्याच्याबरोबर आहे आणि सर्व समाज मिळून आम्ही आरक्षणासाठी लढणार आहोत. तरी येथील सर्व समाजाने या आरक्षणाला बळ द्यावं ही माझी मराठा समाजाला विनंती आहे.
गेली मागील 2 वेळा सरकारनं फसवलेलं आहे, तरी आता आम्ही उद्या प्रत्येक घरातून एक गाडी आणि गाड्या भरून निघणार आहेत. आणि आता आसूड घेऊन आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राजधानी सातारामध्ये माघारी येणार नाही.
माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब, त्याचबरोबर श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे महाराज साहेब, या दोन्हीही महाराजांचा आमच्या मराठा समाजाला पाठिंबा आहे. जसा इतर समाजाला त्यांनी न्याय दिला तसा आमच्या मराठा समाजाला न्याय द्यावा. जर मराठा समाजाला अन्याय केला तर ते शासनाला सोसणार नाही, एवढा आम्ही राजधानी साताऱ्याच्या वतीनं इशारा देतोय. कोण म्हणतोय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतोय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतो देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. आरक्षण आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं. एक मराठा.